कल्याण लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी प्रक्रिया चार जून रोजी पार पडणार आहे. त्याकरिता सर्व प्रशिक्षित कर्मचारी वर्गाचे प्रशिक्षण झाले आहे. मतमोजणीला सकाळी आठ वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. त्यासाठी सहाशे सरकारी कर्मचारी, चारशे पन्नास पोलीस कर्मचारी तसेच त्याशिवाय उमेदवाराचे प्रतिनिधी असतील. मतमोजणीकरिता सहा विधानसभा मतदारानुसार चौदा टेबलची व्यवस्था केली आहे. त्याचबरोबर पोस्टल मतांची मतमोजणी केली जाणार असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी सुषमा सातपुते यांनी दिली आहे.
आमचे सर्व जे प्रशिक्षित कर्मचारी आहेत त्यांची प्रशिक्षणं पूर्ण झालेली आहेत. मतमोजणीकरिता साधारण सहाशे सरकारी कर्मचारी आहेत मतमोजणीचे काम करणारे. त्याशिवाय साडेचारशे पोलीस असतील. त्याशिवाय काउंटिंग एजंट्स, मतमोजणी प्रतिनिधी उमेदवारांचे. तर आम्ही आमच्या पद्धतीने पूर्ण प्रशिक्षण झालेलं आहे आणि सकाळी बरोबर आठ वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे. सहा असेंब्ली सेगमेंट्स आहेत. सहा असेंब्लीमध्ये प्रत्येकी चौदा टेबलवर कंट्रोल युनिटची मतमोजणी होणार आहे. त्याशिवाय चौदा पोस्टल बॅलेटच्या मतमोजणीसाठी टेबल्स राहणार आहेत.